Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
गेल्या आठवड्यात पुण्यातील स्वारगेट बसस्थानकात धक्कादायक घटना घडली होती. बसस्थानकात उभ्या असलेल्या एका बसमध्ये तरुणीवर अत्याचार करण्यात आला. या घटनेनं खळबळ उडाली असून वातावरण चांगलंच तापलंय. दरम्यान या घटनेनंतर शिवसेना ठाकरे गट चांगलाच आक्रमक झाला होता. शिवसेना ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनी स्वारगेट बसस्थानकात जाऊन सुरक्षा रक्षकांचं कार्यालय फोडलं होतं. यावेळी त्यांनी गंभीर आरोप केले होते. दरम्यान या प्रकरणातील पीडितेनं आता वसंत मोरे यांना फोन केलाय. मला संबंधित तरुणीचा आणि तिच्या मित्राचा फोन आला होता. प्रत्येक अधिकाऱ्याला ती रडून सांगत आहे. आरोपी सुखात आत जाऊन बसलाय. पीडित तरुणीला मात्र बसवून ठेवलं जात आहे. सात हजार पाचशे रुपये दिले तर पीडित मुलीची बॅग पोलीस ठाण्यातच होती, मग तेव्हा का नाही तपासणी करण्यात आली, असा सवाल वसंत मोरे यांनी उपस्थित केला. आज आम्ही मनाई आदेश घालावा म्हणून न्यायालयाकडे अर्ज दाखल केला आहे. मला आत्महत्या करावीशी वाटते, असं पीडित तरुणी म्हणत असल्याचं वसंत मोरे यांनी सांगितलं. दरम्यान दुसरीकडे या प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याच्या भावाकडून देखील मोठा दावा करण्यात आलाय. हे प्रकरण घडलं त्यानंतर दत्ता पोलिसांना सापडला नाही, त्यामुळे सगळ्या माध्यमांनी बातम्या चालवल्या की तो फरार झाला. त्यामुळे आता गावकऱ्यांना देखील दत्ता हाच आरोपी असल्याचं वाटतंय. गावात आम्हाला हीन वागणूक मिळतेय. न्यायालयावर आमचा विश्वास आहे. पीडितेला पण न्याय मिळाला पाहिजे आणि जर दत्ता दोषी असेल तर त्याला देखील शिक्षा झाली पाहिजे. मात्र मीडियानं या प्रकरणातील दुसरी बाजू देखील दाखवावी, असं आरोपीच्या भावानं म्हटलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.